नमस्कार, मी कल्पना बांदेकर आरोंदेकर Mejwani Aani Barch Kahiमध्ये आपलं स्वागत करत आहे. उद्या आहे तुळशीचं लग्न, त्यामुळे आम्ही आज तुळशीला रंग काढून घेत आहोत. आज आहे तुळशी विवाह. सकाळची सुरुवात छानच झाली. सकाळीच दरवाजात गाय आली, तिची पूजा करून हळदी कुंकू वाहून तिला केळं खायला दिलं आणि नंतर जेवणाला सुरुवात केली. तर आजच्या जेवणाचा मेनू: पुरी, शेवयांची खीर, जिरा वरण, भात, वालाची भाजी, कोथिंबिरीची भजी, सोलकढी. देवासाठी नैवेद्याचे पान काढले आहे आणि नंतर देवाला नैवेद्य दाखवला आहे. त्यानंतर तुळशीपुढे नैवेद्याचे ताट दाखवले आहे आणि आता आपण जेवायला बसूया. तुम्ही पण या जेवायला. दुपारपासून तुळस सजवली, पण गडबडीत तुळशीचा व्हिडिओ काढायचा राहूनच गेला. तर हा तुळशीचा फायनल लुक आहे. तर हा तुळशीचा लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळी गुरुजी आले आणि तुळशी विवाहाला सुरुवात झाली.
समर्पयामि. करोद्वर्धनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि. पाणी मुखवासार्थे उगी नमस्कार नमस्कार नमस्कार. बीप सिद्धार्थ सिद्धार्थ पूज्य सर्व गणाधिपती महागणाधिपती मंत्राक्षर मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. अक्षतावरती तुळशीत घालायचं बरं. राधा दामोदर देवता ध्यायामि. ध्यायित अक्षतां समर्पयामि. गंधरावत राधा दामोदर देवता विजयबनादे समर्पयामि. राधा दामोदर देवता नमः. हरिद्रा हरिद्रा सौभाग्यदायिनी सर्वालंकार देवी त्वं प्रतिकरिता हरिद्रा कुंकुम समर्पयामि. राधा दामोदर देवताभ्यो नमः. वस्त्र वस्त्राति निर्विघ्नकारपास वस्त्रं समर्पयामि. उपवस्त्रादि यज्ञोपवीताराज प्रत्यक्ष यज्ञोपवीतं समर्पयामि. राधा दामोदर देवताभ्यो नमः. पूजार्थे ऋतुकालोद्भव नानाविध पुष्प भवं भवामि सहितं नमामि. प्रदर्शना करायचे, तीन करायचे, त्यानंतर घालायचे. कांत वासुदेव नमस्तुभ्यं. गोविंदा
गोविंदा.
उत्तेश उत्तेश गरुड ध्वज उत्तेश कमलाकांत वासुदेव नमस्तुभ्यं. गोविंदा उत्तिष्ठ उत्तिष्ठ गरुड ध्वज उत्तिष्ठ कमलाकांत वासुदेव गोविंदा
गोविंदा. गोविंदा.
आता सगळं होतं, सगळं.
त्या माया आहेत ना केलेल्या.
हे ना.
नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वागरा दुर्योते वधुकल्प पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा विउभे वाजंत्रे भौगर्भरान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान. तदैव लग्नं सूर्यनंत देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं देव बलं देव लक्ष्मीपते देव स्मरामि. राजा दामोदर देवताभ्यो नमः. पुष्पजालते अक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्कारकं नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. चिरमुले उडवायचे.
तर अशा प्रकारे छान असा तुळशी विवाह संपन्न झाला. तर तुम्हाला हा तुळशी विवाह सोहळा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.